करंजखोप येथील जिल्हा परिषद शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी उद्धव कर्णे, उपाध्यक्षपदी कोमल वाघ. प्रतिनिधी उद्धव कर्णे, क्रांती सूर्य न्यूज सातारा. करंजखोप तालुका कोरेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची पालक सभा नुकतीच उत्साहात पार पडली. या सभेत शाळा व्यवस्थापन समितीच्या पदांची निवड सर्वानुमते करण्यात आली. अध्यक्षपदी श्री. उद्धव कर्णे तर उपाध्यक्षपदी सौ. कोमल वाघ यांची निवड करण्यात आली. यावेळी समिती सदस्य म्हणून सोनाली धुमाळ, जोशना सोनवणे, रेश्मा साळुंखे, गणेश आढागळे, विकास शिंदे, पूनम कुंभार, भरत वैराट, रवींद्र चव्हाण, मंगेश धुमाळ, ग्रामपंचायत सदस्या सारिका कर्णे, विद्यार्थी प्रतिनिधी स्वस्ती भोसले व स्वराज कर्णे, तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून सौ. छाया जगदाळे व श्री. नितीन दीक्षित यांची निवड करण्यात आली. यावेळी सौ. दीक्षित मॅडम म्हणाल्या, पालकांनी आपल्या मुलांच्या अभ्यासावर लक्ष ठेवावे. शिक्षक म्हणून आम्ही त्यांच्या प्रगतीसाठी सदैव प्रयत्नशील आहोत. अध्यक्ष श्री. उद्धव कर्णे म्हणाले, शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. उपक्रमशील, सुंदर व आदर्श शाळा घडविण्यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री. फडतरे सर यांनी केले. मुख्याध्यापक श्री. नितीन दीक्षित यांनी सर्वांचे आभार मानले. सौ. जगदाळे मॅडम व सौ. दीक्षित मॅडम यांनी उपस्थितांचे.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुरबाडमध्ये अपंगोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न, विविध उपक्रमांना मोठा प्रतिसाद. मुरबाड प्रतिनिधी भरत दळवी, क्रांती सूर्य न्यूज सातारा.
धन्यवाद.